सध्या पर्वरी उड्डाण पुलाचें काम नेटान सुरू आसा. हें काम सुरू जाल्ल्याक पर्वरीच्यान प्रवास करपी तशेंच थळाव्यांक जायत्या समस्यांक तोंड दिवचें पडटा. नाका तोंडांत वचपी धूल, रस्त्यार जावपी येरादारी कोंयडी अशे जायते त्रास सध्या लोक ह्या उड्डाण पुलाच्या कामाक लागून सोंसतात. मात तुमी जाणात, तुमकां ह्या सगळ्या त्रासांतल्यान मुक्त करपाक सरकारान आतां पावलां उबारल्यांत. ह्या उड्डाण पुलाच्या कामाक लागून जावपी समस्या मांडपा खातीर सरकारान एक व्हॉट्सॲप नंबर जारी केला. नमस्कार, भांगरभूंयच्या डिजिटल रिपोर्टांत तुमकां सगळ्यांक येवकार. पर्वरी येवपी उड्डाण पुला संबंदांत कोणाकूय कसलेय तरेच्यो अडचणी आसल्यार त्यो नोंद करपाक मेळच्यो हे खातीर सरकारान आठ तीन आठ शुन्य शुन्य आठ एक एक सात सात हो व्हॉट्सॲप नंबर जारी केला. ताचेर लोकांनी पन्नास परस उण्या उतरांनी संदेश धाडून आपली समस्या मांडची. हो संदेश संबंदीत खात्याच्या अधिकाऱ्यां कडेन धाडून समस्या सुटावी करतले अशी म्हायती एडवोकेट जनरल देविदास पांगम हांणी गोंयांतल्या मुंबय उच्च न्यायालयांत दिली. वकील मोजेस पिंटो हांणी उच्च न्यायालयांत जनहीत याचिका दाखल केल्या. तातूंत तांणी पर्वरेच्या एलिवेटेड कॉरिडोराच्या बांदकाम प्रकल्पाक लागून येरादारी कोंयडी तशेंच लोकांची रस्तो सुरक्षा आनी आपत्कालीन सेवेंत आडखळ जाता असो दावो केला. तशेंच गोंयांतल्या विवीध मार्गा वयल्या अपघाती मरणाचे संख्ये विशीं हुस्को उक्तायला. हे विशीं मंगळारा सुनावणी जाली तेन्ना लोकांक पर्वरी उड्डाण पुलाच्या कामाक लागून कसलेय तरेची आडखळ आसल्यार त्यो नोंद करपाक मेळच्यो हे खातीर सरकारान आठ तीन आठ शुन्य शुन्य आठ एक एक सात सात हो व्हॉट्सॲप नंबर जारी केला. तशेंच त्या नंबराचेर लोकांनी पन्नास परस उण्या उतरांनी संदेश धाडून समस्या मांडची अशी वेवस्था केल्या. ते उपरांत संबंदीत अधिकारी त्यो समस्या सोडयतले. मजगतीं कांय उपाय येवजण्यो उरल्यात त्यो पुराय करतले अशी म्हायती एडवोकेट जनरल देविदास पांगम हांणी दिली. कांय वाठारांनी उदकाची पायपलायन फुट्टा हे खातीर थंय हॉटमिक्स करपाक आडखळ येता. ती पायपलायन कुशीक काडून हॉटमिक्स करपाचें काम पुराय करतले अशी म्हायती कंत्राटदारान दिली. उड्डाण पुलाच्या वाठारांतली घाणयाऱ्या उदकाची पायपलायन तुंबल्या. ताका लागून वाठारांत घाण मारतली तशेंच दुयेंसां आनी हेर समस्या उप्रासतल्यो असो दावो पर्वरी वाठारांतल्या लोकांनी केला. तशेंच हाचेर उपाय येवजण केली ना जाल्यार पावस पडले उपरांत व्हड समस्यांक फुडो करचो पडटलो असोय हुस्को उक्तावन न्यायालयांत हस्तक्षेप याचिका दाखल केल्या. हे विशीं कंत्राटदार अधिकाऱ्यां वांगडा बसका घेवन उपाय येवजण काडचे खातीर सरकारान चार सप्तकांची मुदत मागली. त्या वेळार सविस्तर आराखडो न्यायालयांत सादर करतले अशी म्हायती एडवोकेट जनरल देविदास पांगम हांणी दिली. तर अशाच खबरां खातीर भांगरभूंयक फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात. आमचो यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी W W W W dot Bhangarbhuin dot com हे वेबसायटीक भेट दियात.